रुग्णालय, महसूल, महिला योजना, सर्व समस्यांवर आमदारांच्या दूरदृष्टीपूर्ण पाठपुरावा. दर शुक्रवारी तळोद्यात आमदारांची उपस्थिती आणि या माध्यमातून सोडवल्या जात आहेत नागरिकांच्या समस्या.
त्यांचं नाव आहे गुजराती. तर तेवढा मार्ग काढायचा, कारण आमचा मुख्यमंत्री म्हणतो, आमचा DCM म्हणतो की एक बी बहीण वंचित राहणार नाही. आणि कसे काय वंचित राहतात आहे? सोमवारी पाठवतो मी तिला. ओके.
नमस्कार. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी शिंदे गटाच्या कार्यालय उद्घाटन प्रसंगी दर शुक्रवारी तळोद्यात येऊन नागरिकांच्या अडचणी समजून घेऊन त्या सोडवण्याचे दिलेले आश्वासन पाळत दिनांक 23 मे रोजी कार्यालयात सकाळी 10 ते 1 वाजेदरम्यान उपस्थित राहून नागरिकांशी संवाद साधला. यावेळी अनेक दिवसांपासून रेंगाळलेल्या कामांना गती देत त्यांनी विविध शासकीय योजनांची माहिती दिली. नंदुरबार सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल असलेल्या एका भगिनीसाठी तात्काळ वैद्यकीय अधिकाऱ्यांना फोन करून उपचार सुरू करण्याचे निर्देश दिले. संजय गांधी निराधार योजना, लाडकी बहीण योजना, उत्पन्न दाखले आणि इतर लाभ योजनेतील अडथळे दूर करण्यासाठी तहसीलदार व महिला बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांशी थेट संपर्क साधून समस्या मार्गी लावल्या. आरोग्यविषयक अडचणींसाठी जिल्हा शल्य चिकित्सकांशी संपर्क करून तत्काळ उपाययोजना करण्यात आली. भूमी अभिलेख कार्यालयाकडून 2021-22 पासून प्रलंबित असलेल्या प्रकरणात संबंधित अधीक्षकांशी संवाद साधून प्रश्न मार्गी लावण्यात आला. चर्मकार समुदायासाठी मंजूर कर्जाच्या अडचणी संदर्भात समाज कल्याण मंत्री दत्ता भरणे यांच्याशी थेट संपर्क करून प्रश्न सोडविण्यात आला. या तत्पर आणि लोकाभिमुख कार्यशैलीमुळे नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले असून आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या कार्यपद्धतीचे सर्वत्र कौतुक होत आहे.